पंच म्हणून चेतन, अमित, प्रवीण, हर्षद हे भूमिका बजावणार आहे. त्यांच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम म्हणजे फनी गेमचा कार्यक्रम होतोय. आमच्या मंडळाचे सेक्रेटरी प्रथम डबा फोडण्यासाठी निघालेले आहेत. आता या फनी गेम्सना सुरुवात होते. बघूया मंडळाचे सेक्रेटरी डबा फोडण्याचा श्री गणेशा करतात का ते.
फिरवायचं नाही रे, डायरेक्ट जाऊ दे. हा, फिरव फिरव, एक फिरव मार.
कुणी बोलायचं नाही, या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे. आमच्या मंडळाचे सेक्रेटरी आम्हा सर्वांचा लाडका माया दादा डबा फोडण्यासाठी निघालेला आहे. चला डबा फोडण्यामध्ये श्री गणेशा करतो का ते पाहूया. जोरात टाळ्या वाजवा एकदा. कार्यक्रमाची सुरुवात होते फनी गेमची. अतिशय छान पद्धतीनं पावले टोकत टोकत चाललेला आहे माया दादा. आणि बघूया आता डबा फोडण्यामध्ये ते सक्सेस होतात का ते.
वा वा वा, 100% त्याने डबा फोडलेला आहे असं वाटतंय. बघू, एक
ती जवळ पोहोचलेलेच आहे.
फोडतील असं वाटतंय बघा.
काठी मारायची
हा,
नाही, नाही पडणार. अगदी योग्य पद्धतीने आपण चाललेला आहात
गेटच्या बाहेर, गेट जवळ आपण आला,
आणि डबा फोडण्यामध्ये अपयशी ठरलेला आहे. आमच्या मंडळाचे सेक्रेटरी डबा फोडण्यामध्ये अपयशी ठरले. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष बुधाजी लुकाजी सनगले जरा डबा फोडण्यासाठी निघालेले आहेत. सर्व आमच्या ज्येष्ठ सभासदांना विनंती आहे की आपण या फनी गेम्स मध्ये सहभागी व्हायचा आहे, या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे. कारण एकदा का डबा फोडला की पुन्हा संधी नाही, कारण त्यानंतर मग फक्त मुलांसाठी संगीत खुर्ची आयोजित केलेली आहे. चला तर मंडळाचे उपाध्यक्ष डबा फोडण्यासाठी निघालेले आहे. जशी उपाध्यक्ष पदाची धुरा ते सांभाळत आहेत तसं डबा फोडण्यासाठी ते योग्य पद्धतीने चालतायत का आपण पाहूया. अतिशय मंद गतीने चाललेले आहेत. बघूया डब्यापर्यंत पोहोचतात का. काठी आपटायची मात्र डबा फोडताना मारलेला आहे.
मारलेला आहे, अपयशी ठरले.
कमिटीवरची सगळी कमिटी होते.
अपयशी ठरले.
याचं नाव, यांचं नाव.
पुढचे आमचे स्पर्धक लहू दादा आणि त्याच्यानंतर आमचे स्पर्धक असतील आमच्या मंडळाचे खजिनदार. तर मित्रांनो आता खजिनदार येत आहेत खास डबा फोडण्यासाठी. <laughs>
आमच्या मंडळाचे खजिनदार श्री गंगाराम बाळकू सनगले हे या ठिकाणी डबा फोडण्यासाठी सहभागी झालेले आहेत.
कोण बोलतोय? बोलणार कुठं आहे?
बघूया ते डबा फोडतात का आणि डब्याखाली लपवलेले पैसे देखील शोधतात का ते पाहूया.
आमचे गंगाराम काका मंडळाचे खजिनदार डबा फोडण्यासाठी निघालेले आहे.
अतिशय मंद गतीने चालतायत, थोडासा विचार काय करतायत, पैसे कशा पद्धतीने आपल्याला भेटतील आणि बहुतेकसे पैसे त्यांना भेटलेले आहेत. अपयशी ठरलेत आमचे मंडळाचे खजिनदार. आणि यापुढील स्पर्धक असतील
पप्पा तुझे
आमच्या मंडळाचे अध्यक्ष दत्ताराम सनगले. पुढचे आमचे स्पर्धक आहेत अध्यक्ष साहेब. तर अध्यक्ष साहेब आता बघू.
मित्रांनो, डबा फोडण्याच्या कार्यक्रमामध्ये मंडळाचे आमचे अध्यक्ष दरवर्षी डबा फोडण्यासाठी जातात. थोड्याशा एक थोडक्यासाठी त्यांचा डबा फोडण्याचा कार्यक्रम, डबा फोडण्याची त्यांची संधी हुकते. यावर्षी मात्र ते सक्सेस होतात का पाहूया.
चालू ठेव, चालू ठेव. तिकडे पुन्हा काढ, पुन्हा काढ, पुन्हा काढ.
आणि या ठिकाणी अध्यक्ष आमच्या डबा फोडण्यासाठी निघालेले आहेत.
इथनं मधनं काढ, मधनं काढ.
अध्यक्ष निघाले.
मंडळाचे अध्यक्ष आपल्या विचारधारेनुसार
मंडळाचे अध्यक्ष अपयशी ठरतात या ठिकाणी. दुसराच डबा फुटला असता या ठिकाणी, पण थोडक्यात बचावले. दोन डबा या ठिकाणी अपयशी ठरतात. आणि आता मित्रांनो येतात कोल्हापूरचे विशाल दादा आमचा येतोय डीजे वाला. आणि यापुढे स्पर्धक असतील आपले गावाचे पोलीस पाटील श्री दिलीप सनगले.
मित्रांनो, विशेष सांगेन की दरवर्षी डबा फोडणीच्या गेम्स मध्ये विजेता ठरलेला आमचा विशाल दा यावर्षी देखील डबा फोडतो का आपल्याला पाहायचा आहे. खास कोल्हापूरवरून ते डबा फोडण्यासाठी आलेले आहेत. अतिशय सुंदररित्या पोज बघा त्यांची,
व्हॉल्टा घेऊन मित्रांनो, व्हॉल्टा घेऊन, व्हॉल्टा घेऊन.
वालटा साधा काढणारच असते.
आणि
आणि या ठिकाणी डबा फोडण्याचा चांगला प्रयत्न ठरलेला आहे.
व्हॉल्टा नुसते व्हॉल्टा होते गाठी फिरवले पण डबा काही फुटलेला नाही. आणि या ठिकाणी विशाल सनगले अपयशी ठरतात. आणि आता आपले स्पर्धक आहेत गावाचे पोलीस पाटील श्री दिलीप सनगले आणि पाटील वहिनी दिली होता. पाटील वहिनी बघतात का? वहिनी बघतात आमचे मिस्टर कधी डबा भरतील, या वर्षी तरी नंबर लागू दे.
बघा, डब्याखाली चोर लपलेला आहे, आपल्याला तो शोधायचा आहे. या ठिकाणी तुम्ही डबा फोडावाच लागणार आहे. या ठिकाणी आमचे पोलीस पाटील डबा फोडण्यासाठी निघाले. कुणी बोलायचं नाही, शांत राहायचं आहे. अतिशय योग्य गतीनं ते चाललेले आहेत.
अतिशय
त्यांची डब्यावर नजर बसलेली दिसते मला वाटतं. आणि या ठिकाणी त्यांचा प्रयत्न आहे अपयशी ठरलेला आहे.
नाहीतर त्यांनी नक्कीच
ठिकाणी चेतन, तिथे रेष मारून ठेव, कारण जवळ जाण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डेकोरेटर प्रकाश सनगले, आपले ननोचे पप्पा, आणि या ठिकाणी काठी बदलण्यात आली, कारण पोलीस पाटलांनी जी काठी आपटली होती तिच्यामध्ये एवढा जोर होता की अक्षरशः ती काठी तुटली.
आजचं हे सारं काही जे मंडप डेकोरेटर दिसतंय त्याचे सर्व मंडप डेकोरेटर आणि साऊंड सिस्टीमचे मालक, आमच्या अविरतपणे सेवा करणारे आमचे प्रकाश काका, प्रकाश दत्ताराम सनगले हे या ठिकाणी डबा फोडण्यासाठी निघालेले आहेत. मित्रांनो, डबा फोडतात का ते पाहूया.
अतिशय मंद गतीने निघालेत. नक्कीच ते डबा फोडतील असं वाटतंय आणि त्यांनी डबा फोडलेला आहे. पुढील आपले स्पर्धक सनगले, आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष
तिघ जण लक्षात ठेवा काय, तुझे पप्पा
नानाने या ठिकाणी हजेरी लावली.
तर तिघांचं जर झालं नाही तर तिघांना परत मारा सांगितलं. नवीन नियम काढतो रे मी, यांना काय येणार आहे.
तर आजच्या खेळाचे कोच
ते ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे सर्वांचे लाडके टेलर नाना या ठिकाणी डबा फोडण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. डबा फोडण्यासाठीचा त्यांची उत्सुकता बघा किती आहे. मला वाटतं निश्चितपणे ते डबा फोडणार.
नाना ऑल the best.
गेले गेले तिथंच गेले, तिथं फिरले, तिथं संपलं.
मला वाटतं बऱ्याच जणांचं वेगळ्या डब्याकडे लक्ष चाललेलं आहे.
तो डबा फुटला तर मग काय खरं नाही.
मला वाटतं डबा फुटणार आहे या वेळेला, कारण फार ताकदीनं ते उतरलेले आहेत, अगदी जवळपास पोहोचलेले आहेत.
थोडक्यात बचावले, थोडक्यात बचावले.
चेतन, चेतन, ओके.
चेतन त्यांचं नाव घे.
आमचे
हा दिसलंच नाही पाहिजे, दिसलंच नाही पाहिजे,
ज्येष्ठ कार्यकर्ते,
त्यांचा टॉपला टॉपला जवळ गेलेत ते.
दिसलंच नाही पाहिजे.
तिकडे बस ना बाबा.
आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अरुण शंकर सनगले हे या ठिकाणी डबा फोडण्यासाठी चाललेले आहेत. मित्रांनो,
मोबाईल एवढा जर लागतो तर जीवन कसं कसं करायचं असं कॅमेरा घेऊन माईक असं 5-10 किलो असं धरून.
आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते अजूनही या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग दाखवतात आणि कार्यक्रमाला एक आनंदोत्सव मिळण्यासाठी, ते एक जल्लोष निर्माण करण्यासाठी त्यांचा उत्साह अजूनही तसाच जिवंत आहे, ताजा आहे.
हा काय काय कोण आलं कुणी?
मित्रांनो, ते निश्चितपणे आता डबा फोडणार. आनंद शंकर सनगले डबा फोडण्यासाठी चाललेले आहेत. अगदी डब्याच्या जवळपास पोहोचलेले आहेत. सावध राहा रे.
योग्य दिशेने चाललाय.
अरे तुझ्या चल.
welcome.
महिला मंडळ, यानंतर संगीत खुर्ची आपण खेळणार आहोत. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे.
सावधान
महिलांसाठी संगीत खुर्ची असणार आहे, त्याचबरोबर मुलींसाठी संगीत खुर्ची असणार आहे.
सावधानच पाहिजे.
चल. ए विनयदा, ए चेतन, ह्यांनाच पण नाव सांग.
या ठिकाणी आमचे ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि एक कोविड योद्धा, आमच्या सर्वांचे लाडके आणि एक मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते
डबा फोडा फोडा
आता कोणी इच्छुक असतील तर सर्वांनी लगेच सहभाग दर्शवायचा. आमचे शांताराम सखाराम संघ शांताराम तात्या देखील डबा फोडण्यासाठी निघालेले आहेत. अगदी योग्य पद्धतीने त्यांची वाटचाल चाललेली आहे. मोजके आणि तपक्या पावलानं चाललेले आहेत.
आणि डबा फोडलेला आहे. फुटला हो डबा.
या ठिकाणी आमचा विशालदा सहभागी झालाय. विशाल रवींद्र चंगले खास मुंबईवरून कार्यकर्ता डबा फोडण्यासाठी आलेला आहे. गेली 2 वर्ष कार्यक्रमाला न येण्याची संधी येताना आलं, मात्र या वर्षी ते खास डबा फोडण्यासाठी मुंबईवरून आलेले आहे. विशालदा मात्र आता डबा फोडणार. अरे बापरे,
आडवे आडवे आडवे.
नाही नाही, अगदी दरवर्षी फोडणारा डबा फोडणारा हा आमचा स्पर्धक आहे.
प्रेक्षक वर्गाने शांत बसायचं आहे. प्रेक्षक वर्गाने शांत बसायचं आहे. प्रेक्षक वर्गाने शांत बसायचं आहे.
मला वाटतं त्यांनी पारख केलेली होती, अगदी जवळपास फोडला. कुठे बऱ्याचदा 2-4 वर्ष चालले की विशाल विशालच असतात, मात्र त्यांचे वडील म्हणजे एकदा कोल्हापूरचे विशाल असतात आणि एकदा मुंबईचे विशाल असतात.
मित्रांनो रात्र झाले आणि आता मी पुन्हा घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन मंदिरामध्ये आलो आहे. आत्ता भजन वगैरे आहे आणि त्याच्यानंतर पुढील कार्यक्रम घेण्यात येतील. घुमटावरती लाईट वगैरे सोडले तर छान दिसतंय. आणि पक्क्या दादाने पण एंट्री गेटवर छान डेकोरेशन केले बघा, स्टार बनवले स्टार.
जबाबदारी म्हणजे येणाऱ्या पाहुण्याचं सकाळपासून स्वागत असू दे किंवा संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन, जरी तोंडाने बोलायचं असलं तरी सुद्धा जो एनर्जी पॉवर किंवा स्ट्रेंथ डेअरिंग जी असते त्या आगरे सरांच्या माध्यमातून आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज त्याच्याकडं वेगळ्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण पाहतोय आणि त्याचा फलित म्हणून तो आज प्रमोद आपल्याला एक वेगळ्या स्वरूपात दिसतोय. तो सुद्धा कोविड योद्धा या प्रमाणपत्रासाठी पात्र आहे, कारण तो.
धन्यवाद दिलीपदा. तू म्हटल्याप्रमाणे हे स्टेज डेअरिंग जे निर्माण झालं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आगरे सर यांच्यामुळं आणि त्यांच्या विचारांशी त्यांच्या आचारांशी मिळतं जुळतं उदाहरण म्हणजे आमचे राजानाना. ज्या वेळेला स्टेजवर उभं राहायचो ना त्या प्रत्येक वेळेला कौतुकाची एक थाप मारायचे. मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळी प्रत्येक वेळेला एक कौतुकाची थाप मारून आलिंगन द्यायचे आणि त्यावेळेला एक अभिमानानं ऊर भरून यायचा. त्यामुळं आज राजानांची या ठिकाणी आठवण येते. आणि दुसरी गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा हा संपूर्ण कार्यक्रम चालू होता त्यावेळेला बाहेरून येणाऱ्या आमच्या काही महिला होत्या. त्या महिलांमध्ये काही महिलांनी इथे येऊन आमच्या दिलुदाच्या आईला सांगितलं की प्रमोद जेव्हा सूत्रसंचालन करतो ना त्याच्या मुखातून राजानाना बोलतायत. मित्रांनो, छाती अभिमानानं फुलली आहे आज. निश्चितच राजानांच्या कार्याचा आणि विचाराचा वारसा आपण जोपासण्याचा हा प्रयत्न करूया. धन्यवाद. आमच्या मंडळाच्या वतीनं माझा जो छोटेखानी सन्मान केला त्याबद्दल आपला मी ऋणी आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ 2 वर्ष झाली जो गावाला स्थायिक झालाय आणि गावचा कार्यकर्ता झालाय असा आमचा युवा युट्यूबर, Gavakadchya Athvani या चॅनलचा सर्वेसर्वा युट्यूबर अमित सनगले याचा आपण मंडळाच्या वतीनं सन्मान करतोय. अमित, प्लीज तू व्यासपीठाकडे ये. मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपण उभं राहून अमितचा सर्वांनी सन्मान करायचा आहे, कारण आपला हा कार्यक्रम या समाज माध्यमाद्वारे युट्यूबच्या माध्यमातून अमित सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि एक अभिमान वाटतो अमितचा, आज अमितचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अमितचं स्वागत करायचं आहे. निश्चितच अमित, तुला मला गर्व वाटतो, अभिमान वाटतो, कारण तुझी चाललेली वाटचाल आणि तुझं चाललेल्या मंडळासाठी, या वाडीसाठी तुझी तळमळ सदैव प्रेरणा देणारी असते. अमितसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. अमित, लवकरच आम्हाला पार्टी पाहिजे तुझ्याकडून. आणि तुझं जे काही योगदान चाललंय, काम चाललेलं आहे, असंच उत्तरोत्तर वाढत जावो, हजारचे 10,000 होत आणि लवकरच एक वेगळा अमित आम्हाला या युट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळू दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो. तुझ्या एकूणच शिक्षणामध्ये देखील, शिक्षण वाटचालीमध्ये देखील तुला यश मिळो हीच प्रार्थना. त्याचबरोबर त्याचा सहकारी प्रवीण याचं देखील फार मोठं योगदान आहे, जो आपल्या या एकूणच कार्यक्रमासाठी रात्रंदिवस राबत होता. प्रवीण, प्लीज ये पुढे. तुला देखील एक छोटंसं गिफ्ट मंडळाच्या वतीनं दिलं जात आहे. ये येतो.
अध्यक्ष दत्ताराम सखाराम सनगले, उपाध्यक्ष बुधाजी लोकाजी सनगले आणि सेक्रेटरी महेंद्र बुधाजी सनगले, उपसेक्रेटरी म्हणून संतोष गंगाराम सनगले, खजिनदार पदावर असलेले आपले गंगाराम बाळकू सनगले आणि उपखजिनदार आपले राजेश महादेव सनगले आणि या मंडळाचे सरसल्लागार आमचे तात्या गंगाराम बापू सनगले आणि या कमिटी मेंबरमधले सर्व सदस्य मेंबर आणि आजचा हा आपल्या समोर बसलेले तुम्ही मायबाप मंडळी, मित्र हो, बोलावंसं भरपूर वाटतं, परंतु कालचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामुळे आज मला काल बोलणं शक्य नव्हतं, पण आज मला थोडंसं दोन मिनिटं व्यक्त व्हावंसं वाटतंय. कारण आपण सर्वांनी, तुम्ही मी म्हणणार नाही, आपण सर्वांनी माझी जे पालकत्व ते तुम्ही स्वीकारलं त्याबद्दल मी मंडळाचा मानण्यापेक्षा तुमचा सर्वांचा आपल्या केदारनाथ ग्रामविकास मंडळाच्या परिवाराचा मी ऋणी राहीन, आभार मानणार नाही. एवढंच मी बोलून लवकरच आपल्या संगमेश्वर तालुक्यात म्हणायला लागेल त्याची आज वावा नक्कीच होईल. उद्या सकाळी आपल्याला ऐकायला सुद्धा मिळेल की सनगलेवाडीतल्या केदारी ग्रामविकास मंडळाने केलेला कार्यक्रम आज खरोखरच, कारण माझे बाबा त्या पदासाठी लायक होते किंवा नव्हते हा भाग दुय्यम आहे, पण ज्यांनी सुचवलं आणि त्यांना पाठबळ देणारे आमचे केदारी ग्रामविकास मंडळ यांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांच्या ऋणात राहायला किंवा तुमच्या परिवारात राहायला मला निश्चितच आवडेल. एवढे बोलून मी या ठिकाणी दोन तीन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. इथून पुढे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम माननीय आपले अध्यक्ष साहेब दत्ताराम सनगले यांना विनंती करतो.
उत्सव साजरा सर्वांच्या सहकार्यानं आज संपन्न झालेला आहे. दान सुराणी दान गणेश चरणी अर्पण केलेलं आहे. खरोखरच 26 वर्ष आज आपण गणेश सेवा करीत आलो. पण मी एक 4 दिवसापूर्वी आमच्या पाठीमागं काम आजपर्यंत होत होतं, झालेलं आहे, याच्या पुढं पण होईल. पण 2 दिवसापूर्वी किंवा 4 दिवसापूर्वी व्हिडिओ माध्यमातून माझे चिरंजीव अमित कुमार यांनी अनेक लोकांपर्यंत सनगलवासीमध्ये कोणत्या पद्धतीत काम केलं जातं, कशा पद्धतीत काम केलं जातं आणि कशा पद्धतीत संघटना आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. खरोखरच हे जे मंदिर हे 26 वर्ष हे जे सांभाळलं हे फक्त आणि फक्त ग्रामस्थ आणि ग्रामस्थ महिलांचं. आणि त्याचबरोबर आज आपण कालच्यापासून जे बोलतोय की खरोखरच स्वर्गीय राजाभाऊ, आम्ही फक्त उत्सवापुरती 2 दिवसासाठी येतो आणि आमचा तिसऱ्या दिवशी शहरामध्ये नोकरीसाठी परतीचा प्रवास असतो. खरोखरच एक 2 दिवसापूर्वी की ग्रामस्थ महिलांची की एक नमनाची इच्छा होती, परंतु आपल्याकडं टाइम आणि वेळ कमी होता. परंतु आपण आगामी जे महिलांचं नमनाची इच्छा होती आणि ती इच्छा पुरा हे मंडळ करेल हे नक्कीच मी गवाही देतो. खरोखरच मान सन्मान जसा एखाद्याचा कोणाचा राहून गेला असेल, राहून जाईल, कारण सार्वजनिक काम असल्यामुळं मागे पुढं होऊ शकतो, पण मानासाठी किंवा सन्मानासाठी आपण दुजबा दाखवू नये. जसं मगाशी पोलीस पाटलांनी म्हटल्याप्रमाणेच की आपण जसं खो खो परिवार सनगरवाडी जसं एक निर्माण केलं, तसंच एक आपण फक्त मंडळ म्हणून नाव दिलंय आणि हे पण एक आपलं परिवार आहे आणि ह्या परिवारानं हा परमेश्वराला ह्याच ठिकाणी सनगलवाडी स्थान दिलेलं आहे गणेश मंदिर म्हणून.
खरोखरच त्याची सेवा परंपरा सूर्य आणि चंद्र असेल तोपर्यंत करावी लागेल आणि ती करणं आपली एक नैतिक जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे केदारलिंग ग्राम विकास मंडळाच्या वतीनं राबवलेले उपक्रम, पूरग्रस्त सभासदांना आर्थिक मदत करणं, कोविड काळात सभासदांना आर्थिक मदत करणं, वृक्षारोप देऊन मान्यवरांचा सन्मानित करण्यात आलं, कोविड योद्ध्यांचं परिपत्र देऊन सन्मान करण्यात आलं, निवृत्त सभासदांचा सन्मान देऊन त्यांना नेतृत्व म्हणून त्यांचं निवृत्त त्यांना सभासदांचा सत्कार करण्यात आला. सार्वजनिक विकास कामासाठी ग्रामपंचायतींना पत्रव्यवहार करण्यात आला.